नमस्कार मंडळी, या जेवायला. आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, तर त्यानिमित्त आपल्या सर्व फॉलोअर्सतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. आज आम्ही त्यांना ज्या आवडत्या गोष्टी आहेत त्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुरुवात करूया थ्री कोर्स ब्रेकफास्टपासून. ते जेव्हा लंडनला असायचे तेव्हा त्यांना या प्रकारे ब्रेकफास्ट करायला फार आवडायचा. इकडे तुम्हाला ब्लॅक टी दिसेल आणि मिल्क, तर सेपरेट त्यांना घ्यायला आवडायचं, एकत्र नाही राव.
एकत्र नाही.
हा, त्याबरोबर कॉफी त्यांची अतिशय प्रिय.
अतिशय प्रिय.
इकडे मला ब्रेड बटर दिसतोय, वाव, सनी साईड अप आहे आणि हे असणार ओट मील. तर या प्रकारचा ब्रेकफास्ट त्यांना नेहमी करायला आवडायचा. इकडे मला एक पद्धतशीर थाळी दिसते, तर सुरुवात करूया या मेथीच्या भाजीपासून, कारण की मला माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांना मेथीची भाजी खूप आवडायची. त्याबरोबर बाजरीच्या भाकऱ्या, ती बाजरी आहे, बाजरीची भाकरी आणि ठेचा.
बाजरीची भाकरी ठेचा,
इकडे स्वीट्स मध्ये आहे आमरस, राईसची खीर आहे, भज्या आहेत.
आमरस आणि राईसची खीर.